आणि आज आपल्या समवेत बैलगाडा संघटना अध्यक्ष, उपाध्यक्ष मनोज आबा व मदने आबा दोघं उपस्थित आहेत, तसेच सर्व आयोजक कमिटी उपस्थित आहे. आणि याच मैदानावर ऐतिहासिक असा निर्णय झाला आहे डोपिंग टेस्टचा. तर कसं असणार आहे सर्व दिवसभराची प्रक्रिया ती आपण जाणून घेऊया. तर नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तर डॉक्टर, सर्वप्रथम तुम्ही या मैदानाची माहिती द्या की कसं मैदान आहे गावात.
हे आपलं डोर्लेवाडी समस्त ग्रामस्थ डोर्लेवाडी संत तुकाराम महाराज बीज उत्सव कमिटीने घेतलेलं मैदान आहे. गेले 65 40-45 वर्ष झालं आपण हे मैदान घेतोय. पारंपरिक आणि जुनं मैदान आहे हे.
तर आता हे जे मैदान होणार आहे ते एक्झॅक्ट कुठं होणार आहे आणि त्याचं लोकेशन काय असणार आहे?
हे मैदान आपलं डोर्लेवाडी शेजारीच आहे, गावालगतच आहे नजीक. शहा फार्म यावरती आपण मैदान घेतलेलं आहे. मालक सुद्धा आहेत स्वतः इथं मैदानाचे.
तर त्यांनी या मैदानाला सौजन्य दिलेलं आहे.
सौजन्य केलेलं आहे. हा.
त्यांचा काय परिचय?
माझं नाव महावीर शहा. मला आज आनंद वाटतो की तुकाराम बीज हे आमचे डोर्लेवाडीचे एक कायमस्वरूपी असणारी ही आहे आणि तुकाराम महाराजाचं मंदिर इथं असल्यामुळं आज मला माझ्या सर्व फॅमिलीला ही संधी मिळाली की ह्यांनी मला विचारलं की बाबा तुमचं मैदान तुम्ही देऊ शकता का, तर मी लगेच त्यांना हो म्हटलं आणि मला उलट खूप आनंद झाला की माझ्या इथं हे सगळ्या गावाच्या मी कुठेतरी थोडं खारीचा वाटा उचलू शकतो. त्याबद्दल मी खरंच ह्या कमिटीच्या आयोजकांचे व सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.
आता ही सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळाली. तसंच डोर्लेवाडी गावचा इतिहास आहे की ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत मैदान दिले त्यांना डबल पीक निघालेत आणि त्या शेतीमध्ये असा इतिहास पण आहे.
आणि ते म्हणून तर मी म्हणलो ना की मला खारीचा वाटा मिळाला आणि मला खूप आनंद झाला, माझ्या सगळ्या फॅमिलीला पण आनंद झाला की बाबा हे आज मला म्हणजे संधी मिळाली की इतक्या वर्षी माझं काही ना काही पीक असायचं, पण यावेळेस त्यांना नेमकं माझे रान सगळं रिकामं सापडल्यामुळं त्यांनी मला विचारलं, मी लगेचच होकार दिला.
धन्यवाद सर. तर आबा, बारामती तालुक्यातील सगळ्यात जुन्या मैदानामध्ये या मैदानात समावेश होतो.
बारामती तालुक्यातलं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातलं जुनं मैदान म्हणायचं. आज 45 वर्ष आहे, म्हणजे तुकाराम महाराजांची बीज भरती 65 वर्ष कंप्लीट झाली, तर हे मैदानाचं 45वं वर्ष आहे ही. तर माझं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, नितीन आबा शेवाळे असतील, दत्ताबाबा असतील, विलास पैलवान असतील किंवा जे वरिष्ठ बोधगे साहेब असतील, तर ह्यांना नम्रतेची विनंती की आज 45 वर्षाचं ही पारंपरिक मैदान आहे, तर ह्या मैदानाला की त्यांनी सर्व कमिटीने एक महाराष्ट्र केसरीचा दर्जा द्यावा.
ही आमचे तालुक्यातर्फे कळकळीची विनंती आहे.
बारामती तालुक्याने घेतलेला निर्णय डोपिंग टेस्टचा आणि डोर्लेवाडीचं हे पारंपरिक मैदान, हा जो सुवर्णयोग तुम्ही जुळवून आणलाय, कसं पार पडणार आहे ही प्रोसेस पूर्ण, त्याच्याबद्दल माहिती.
प्रोसेस पूर्ण म्हणजे आपण काय केलेलं की जी फायनल 8 गाड्या राहतील तर ह्यांची आपण डोपिंग टेस्ट करणार आहे. तर 8 गाड्यांची फायनलच्या सर्व बैलांची डोपिंग टेस्ट करणार आहे.
जे फायनलला राहणार आहेत त्यांचे डोपिंग टेस्ट होणार.
हो, फायनलला जे राहणार आहे त्यांची.
तर आता एक अध्यक्ष म्हणून सांगा की काय वाटतं तुम्हाला, कुठली बैल येतील, काय होईल, कसं कसं काय असणार आहे थोडक्यात?
आता तुम्हाला जर सांगायचं झालं तर मोठी जी डोपिंग कोण करत नाही ती सर्व येणार आणि डोपिंग जी करतात ती येणार नाही, त्यांना भीती राहणार आहे.
हा, आता जे नाही येणार त्यांना भीती राहणार आहे, म्हणजे भीती
आता ती महाराष्ट्र ओळखून गेली ना कोण कोण येणार नाही. आता जी येणार नाही ती ओळखून जायचं ना. आपण आम्ही मानण्यापेक्षा त्या प्रेक्षक असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलगाडा मालक ओळखून घेईल की बाबा हा बैल का आला नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राला ते प्रश्न म्हणजे त्याचं उत्तर लगेचच मिळणार आहे 18 तारखेला.
लगतच आहे नजीक शहा फार्म यावरती आपण मैदान घेतलेलं आहे. मालक सुद्धा आहेत स्वतः इथं मैदानाचे, ते सौजन्य केलेलं आहे.
तर त्यांनी या मैदानाला सौजन्य दिलेलं आहे, त्यांचा काय परिचय?
हा,
माझं नाव महावीर शहा. मला आज आनंद वाटतो की तुकाराम बीज हे आमचे डोर्लेवाडीचे एक कायमस्वरूपी असणारी ही आहे आणि तुकाराम महाराजाचं मंदिर इथं असल्यामुळं आज मला माझ्या सर्व फॅमिलीला ही संधी मिळाली की ह्यांनी मला विचारलं की बाबा तुमचं मैदान तुम्ही देऊ शकता का, तर मी लगेच त्यांना हो म्हटलं आणि मला उलट खूप आनंद झाला की माझ्या इथं हे सगळ्या गावाच्या मी कुठंतरी थोडं खारीचा वाटा उचलू शकतो. त्याबद्दल मी खरंच ह्या कमिटीच्या आयोजकांचे व सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.
आता ही सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळाली. तसंच डोर्लेवाडी गावचा इतिहास आहे की ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत मैदान दिले त्यांना डबल पीक निघालेत आणि त्या शेतीमध्ये असा इतिहास पण आहे.
आणि ते म्हणून तर मी म्हणलो ना की मला खारीचा वाटा मिळाला आणि मला खूप आनंद झाला, माझ्या सगळ्या फॅमिलीला पण आनंद झाला की बाबा हे आज मला म्हणजे संधी मिळाली की इतक्या वर्षी माझं काही ना काही पीक असायचं, पण यावेळेस त्यांना नेमकं माझे रान सगळं रिकामं सापडल्यामुळं त्यांनी मला विचारलं, मी लगेचच होकार दिला.
तर एक गाडा मालकांना किंवा बैल मालकांना काय संदेश द्यायचा?
बैलगाडा मालकांना आणि प्रेमींना संदेश आहे की तुम्ही सर्वांनी या मैदानाला, आपलं ऐतिहासिक परंपरेचं मैदान आहे, या मैदानात तुम्ही सहभागी व्हावा आणि आपण आपल्या गावचा म्हणजे आमच्या जे बैलगाडी संघटना असेल महाराष्ट्र शासनाची, त्यांना पण सुद्धा सांगतो आम्ही की आमचं ऐतिहासिक मैदान आहे. तुम्ही आता आबांनी सांगितल्याप्रमाणे ह्याला महाराष्ट्र केसरीचा दर्जा द्यावा आणि बैलगाड्या मालकांनी इथं जास्तीत जास्त नोंद नोंदवावी.
ही आपला नाद आहे, हा महाराष्ट्राचा छंद आहे, हा आपल्या वडील पूर्वज चालत आलेला छंद आहे. हे आतापर्यंत त्यांनी जसा जपला तसा आपणही जपूया. कारण ह्याच्या अगोदर आपण असली डोपिंग वगैरे काय करत नव्हतो. 20-20 30-30 वर्ष बैल जगत होती, नंबरात 10-10 वर्ष सलग एक नंबर घेत होती. तसंच आपण आता पुढं ही परंपरा चालूया. असं हे प्रकार असं देऊन की असं आपण देऊन डोपिंग केलं म्हणजे असं बैल पळत नाहीत, की ज्याच्यात रग आहे तो पहिले एक नंबर करतोच. तरी आपण सर्वांनी ही परंपरा पुढं कायम चालू ठेवण्यासाठी डोपिंग वगैरे बंद करावं.
तर हे सदरचं जे मैदान आता बनवलंय आपण, त्याच्या ट्रॅक विषयी माहिती द्या. रान कसं आहे, फाट्या किती फुटाच्या आहेत, रुंदी किती असणार आहे प्रत्येक ट्रॅकची आणि किती ट्रॅक असणार आहे?
मैदान ट्रॅक आहेत 12, फाटीची रुंदी आहे 15 फूट आतात आणि मैदानाची लांबी आहे 900 फूट.
आतात. 900 फुटाचा पल्ला असणार आहे. रान कसं आहे?
900 फूटचा पल्ला असणार. रान काळवटीचं रान आहे.
पण त्याच्यावरती काय करणार आहे आता काय केलेलं आहे आणि काय करणार?
आता रोटर मारलाय, अजून ह्याच्यावर 2-3 वेळा रोटर होईल. अजून माती पूर्ण बुगावून ह्याच्यावर रोलरिंगचा प्रयत्न चाललाय आमचा.
पाणी टाकून रोलिंग करणार.
हा.
त्या ऐतिहासिक मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असतं?
बक्षीस आपलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपये, दुसरे बक्षीस 51,000, तिसऱ्या क्रमांकाचे 31,000 रुपये, चतुर्थ 21,000 रुपये, पाचव्या क्रमांकाचे 15,000, सहाव्या क्रमांकाचे 11,000, सातव्या क्रमांकाचे 10,000, 9,000 आणि आठव्या क्रमांकाचे 7,000 रुपये. आणि प्रत्येक बक्षिसाला 2 ढाली, 8 बक्षीस आणि प्रत्येक बक्षिसाला 2 ढाली आणि सेमीफायनलला 2 नंबरला येणाऱ्या गाडीस आपण 3,000 रुपयाचं उत्तेजनाचं बक्षीस ठेवलेलं आहे आपण प्रत्येक गाडीस.
9 बक्षीस, 8 बक्षीस. मैदानाच्या बाजूला सिक्युरिटी म्हणून
बॅरिकेड आहेत आपले, दोन्ही बाजूला 500-500 फुटाचे आपण बॅरिकेड ठेवलेले आहेत. मैदानाच्या 60% बॅरिकेड आपण लावणार आहे दोन्ही साईडला.
दोन्ही साईडला. ॲम्ब्युलन्सची सुविधा.
ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, पशुवैद्यकीय डॉक्टर राहणार आहेत सरकारी आणि आमचे सहकारी बी आहेत 2 डॉक्टर, ते सुद्धा इथं उपस्थित राहणार आहेत. पाण्याची बैलांसाठी पाण्याची व्यवस्था आम्ही 2 ठिकाणी टँकर लावणार आहे आणि लोकांसाठी प्रेक्षकांसाठी पण आम्ही पाण्याची व्यवस्था करणार आहे. त्याची
हे रोड मेन रोड पासून किती
मेन रोड पासून एक 1000-1500 फुटावरती मैदान आहे. आतल्या बाजूला रोडवरून दिसतंय मैदान बारामती सोनगाव.
रोडवरून दिसते. बैल बांधायला कुणीकडे जागा?
बैल बांधायला मैदानाच्या समोरच्या बाजूला उजव्या हाताला व्यवस्था केलेली आहे बैल बांधासाठी.
आणि जे व्यावसायिक बंधू जे येणार आहेत तुमच्या मैदानावर त्यांची सोय कशी असेल?
व्यवसायांसाठी आज बाजूला भरपूर मैदानाच्या बाजूला भरपूर जागा शिल्लक आहे. मग व्यवसायांना जागा आहे भरपूर, दोन्ही साईडला आहे जागा शिल्लक.
दोन्ही साईडला.
फक्त हॅलो, व्यावसायिकांनी फक्त पुढं बैलांना काय तेल गरम ही ते थोडं त्यांनी थोडस पुढं हा पुढं जागा कोणाला मिळणार नाही.
पुढं नाही, पुढं कोणालाही जागा मिळणार नाही.
कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघताना किंवा ऐकताना आम्हाला युट्यूबला दिसतंय चॅनलला की बैल कोणाला भाजलं, कोणाला काय होतंय, ते आता म्हणजे घडणार नाही, हे बी आम्ही जबाबदारी घेणार आहे आणि व्यावसायिकांनी बी जबाबदारी घ्यावी.
साईडलाच दुकान मांडावं.
हां.
तर आपल्या समवेत मनोज आबा जगताप, उपाध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा बारामती. आबा, काय संदेश द्याल गाडा मालकांना?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा याच्यात, कारण इथं डोपिंग टेस्ट होणार आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला गुलाल मिळेलच इथं.
तुला मिळेल, नाही मिळत?
नाही मिळत.
तर आबा, आता आपण डोपिंग टेस्ट करायचा निर्णय सगळ्यांनी घेतला आहे. ज्यावेळी डोपिंग टेस्ट होईल आणि त्याचा रिझल्ट येईल, जो काही नील असेल तर नील येईल किंवा पॉझिटिव्ह येईल, तर त्याच्यानंतरची परिस्थिती कशी असेल?
नाही, ते महाराष्ट्र राज्याची कमिटी आहे, शेवळ्या असतील, पैलवान असतील, ते त्याच्यानंतर निर्णय घेतील, कोणावरती बॅन लावायचा, कोणावरती केस लावायची, ते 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 ठरवतील.
जर समजा एखादी गाडी विजेते, आता सगळ्या फक्त विजेत्या गाड्यांचंच घेणार आहे आपण, त्या गाड्या जिंकल्यात आणि जर समजा 2-3 गाड्या 1 नंबर 2 नंबर झालाय किंवा कसं झालंय, त्या परिस्थितीमध्ये नंतर त्या समजा आता ते निकाल बदलला जाईल का काय केलं जाईल?
3 महिने बंदी. नाही नाही, निकाल बदलायचा नाही, जो आहे तोच निकाल राहील, पण त्याच्यावरती ते 3 महिन्याचा बॅन आहे, त्या मालकावरती केस होईल. आपला चर्चासत्राचा ग्रुप आहे, 1,500 लोक आहेत त्याच्यावरती रिपोर्ट पडले जातील, बऱ्याच गोष्टी होतील. त्याच्यामुळे जो कोणी करत असेल त्यांनी आत्ताच थांबावं, कारण इथून पुढचे जे मैदान होतील बारामती तालुक्याचे, तिथं सगळ्या मैदानावरती डोपिंग टेस्ट केली जाईल. आणि बारामती तालुक्यातच नाही पण बाहेर सुद्धा आता होईल चालू, कारण बऱ्याच कमिटींचे फोन पण येतात की आमच्या पण तालुक्यात करायची, कुठं करायची, काय करायची प्रोसेस विचारतात. त्याच्यामुळे इथून पुढं असं होणार नाही की सगळीकडेच चालू राहतील.